आणि अपेक्षा एकच आहे की प्रत्येक नागरिकाने मतदानाचा आपला हक्क हा बजावला पाहिजे.
अरे हे खाली ठेव ना, जातो ना आवाज.
मध्यंतरी लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला महाराष्ट्राचं मतदान सिक्स्टी सेवन पर्सेंट सदुसष्ट टक्क्याच्या आसपास होतं आणि नॉर्थ ईस्टमधली लहान लहान राज्य ही सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी टक्क्याच्या सुद्धा पुढे गेली होती. महाराष्ट्राने टक्केवारीमध्ये मागे राहिलं हे अशोभनीय आहे. आणि म्हणून माझं आवाहन आहे महाराष्ट्राच्या जनतेला की मतदानासारखं कोणत्याही परिस्थितीत बजावा. तुम्हाला जी व्यक्ती, जो राजकीय पक्ष योग्य वाटत असेल त्याला तुम्ही आपलं मतदान द्या, पण मतदान करा.
साहेब, निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये अक्षरशः म्हणजे कुठे पैसे वाटताना कुणीतरी मोठा पदाधिकारी भारतीय जनता पक्षाचा अडवून येतो, कुठेतरी गाडीवरती
मतदानाच्या
दगडफेक होती, हल्ले होतात.
हल्ला होतोय, हल्ला, जीवघेणे हल्ले होत आहेत. हे जे रूप आलेलं आहे, अ, तर याला म्हणजे कुठली यंत्रणा कुठेतरी कमी पडते असं म्हणायचं का?
हे साधारणतः महाराष्ट्रात मतदान नेहमी शांततेने होतं, पण नागपूर जिल्ह्यामध्ये माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा जो हल्ला झाला तो अस्वस्थ करणारा अशा प्रकारचा हल्ला होता. असे प्रकार सहसा म्हणजे कुठं छोटे मोठे शक्यते होतात, नाही असं नाही, पण यावेळी थोडंसं त्या जादा दिसल्या, पुन्हा त्या होऊ नयेत अशीच अपेक्षा.
सर,
एक काल रात्री
बिटकॉईनच्या
अ, काल ज्यामध्ये
उशिरा एक
बाबतीत काल
तुम्ही महाराष्ट्रात
प्रेस कॉन्फरन्स झाली
काल व्हिडिओ काल
फिरताय सर, अ, आज मतदानाची प्रक्रिया पार पडलेली आहे.
दिल्लीमध्ये आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांची नावं आली
नेमकं काय चित्र असेल महाराष्ट्रातलं?
बिटकॉईन
आणि त्या नावांचे ऑडिओ क्लिप घेऊन अ, त्यांच्यावरती बिटकॉइनच्या संदर्भानं पैसे मागितल्याचा आरोप एक I P S
तेवीस तारखेला महाराष्ट्रात नेमकं काय चित्र असेल?
audio clip त्यांनी
झाले पण जॉईन न झालेले I P S आहेत, अ, जे बडतर्फ झाल्यानंतर त्यांनी केलेले होते, ते आताही पुण्यामध्ये पत्रकार परिषद करतात.
जी व्यक्ती एक महिने तुरुंगात होती त्याचं म्हणणं काय, याची नोंद तरी कशाला घ्यायची? माझ्या मते त्याची नोंदी घेण्याची आवश्यकता नाही.
भाजपनं काल त्याच्यावर केंद्रीय
सर, तुम्ही महाराष्ट्रभर फिरतायत,
भाजपकडनं चौकशी
पातळीवर पत्रकार परिषदा वगैरे घेतल्या.
महाराष्ट्र आज मतदानाची प्रक्रिया पार पडते, तेवीस
चौकशीची मागणी करतायत आणि ऑडिओ क्लिप.
हे याचा अर्थ भाजप आणि त्यांच्या एकंदर सगळ्या कॅम्पेनकडे बघायचा दृष्टिकोन किती खालच्या पातळीचा आहे हे स्पष्ट होते.
तेवीस तारखेला नेमकं चित्र काय असणार?
त्यापेक्षा अधिक त्याच्यावर मला भाष्य करायचं नाही.
सर, काय काय?
तेवीस ला काय रिझल्ट असेल?
तुम्ही महाराष्ट्रभर फिरलायत, आज मतदान प्रक्रिया पार पडते.
वीस ला काय नतीजे येतील?
काय नेमकं तेवीस तारखेला महाराष्ट्रातलं चित्र नेमकं काय?
मला असं दिसतंय की इथं सत्ता परिवर्तन होईल. लोक बदल अपेक्षित करतात. मतदानाचा निर्णय ते त्या संदर्भात घेतील असं मला कानाभेटी दिसतं.
लोकसभा
जागांचा अंदाज काय साहेब?
काल विनोद तावडेंच्या ज्या बाबतीत जो प्रकार झाला, भाजपच्याच माणसाकडनं आम्हाला सांगितलं गेलं होतं असं ठाकूर म्हणताय.
असं आहे की त्याची फॅक्च्युअल पोझिशन मला माहिती नाही. तुम्ही जी काय माहिती दिली ती ती बघितली, पण लगेचच मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही, कारण ज्यांच्याबद्दलचा आरोप केला जातो त्यांना मी बरेच वर्ष ओळखतो. त्यामुळे माझ्याकडे ऑथेंटिक माहिती असल्याशिवाय मी भाष्य करणार नाही.
तुमचा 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 अंदाज किती जागा येतील?
किती जागांचा अपेक्षा किती आहे साधारण?
जागा किती असतील? किती अपेक्षित?
तुम्ही इतकं फिरलात.
मी काही ज्योतिष नाही, पण मला तीस टक्के दिसते की बहुमत मिळावं.
एकशे पंच्याहत्तर जागा येतील असं अजित पवार म्हणतायत आणि बारामतीत काय रिझल्ट असतो?
माझ्या मते त्यांनी खरं सांगायला पाहिजे दोनशे सत्तर दोनशे ऐंशी सांगायला पाहिजे. असे एकशे पन्नास सांगणं चुकीचं आहे. किती? एकशे
एकशे सत्तर नाही, एकशे सत्तर येतील जागा.
दादा,
अ, अजित पवारांच्या सांगता सभेमध्ये आशाताई पवार उपस्थित होत्या. त्यांनी पत्र सुद्धा त्या ठिकाणी वाचून दाखवलं, ज्यामध्ये अजित पवारांवरती अन्याय झाला, त्यांनी खूप सहन केलं असं त्या पत्रात.
मला माहिती नाही अन्याय काय झाला. म्हणजे उपमुख्यमंत्री ते आहे, सत्ता त्यांच्या हातात आहे. हे चौथ्यांदा उपमुख्यमंत्री झाले. युगेंद्र पवार हा तर तरुण मुलगा उभा आहे. तो कशातच काही नाही, त्यावर अन्याय कसा झाला पुन्हा करणार.
मग तुम्ही सुप्रिया तुम्ही सुप्रिया सुळेंवरती अन्याय केला का मग?
अजित दादा, ऑडिओ क्लिपच्या बाबतीत
कसा झाला?
कारण त्यांना तुम्ही पद दिले नाही, त्यांना तुम्ही मुख्यमंत्री बनवलं नाही, त्यांना तुम्ही हा, मग तुम्ही
म्हणजे अगदी रेवंत रेड्डी सुद्धा पुण्यामध्ये काल बोलताना असं म्हटलं की शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना कधीच मंत्रिपद दिलं नाही, जे अजित पवारांना कायम दिलं.
तर सुप्रिया सुळेंना बारामतीकरांनी चौथ्यांदा संसदेत पाठवलं, याच्यातच समाधान आहे.
म्हणजे तुमच्याकडे लाडका पुतण्या योजना होती.
पवार साहब, हिंदी में आज आज आपने मतदान किया है, क्या कहना चाहेंगे?
अजित पवार असं म्हणाले की त्या व्हिडिओची चौकशी व्हायला पाहिजे. मी आवाज ओळखतो, तो आवाज अं, माझ्या परीचे नाना पटोले आणि सुप्रिया सुळे यांचाच आवाज आहे.
सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांचेच आवाज आहेत ते असं अजित पवार म्हणतात.
असं आहे की आपण कोणत्या पातळीवर जावं तिथे तारतम्य सुद्धा पाहिलं जात नाही, हे काही लक्षात घ्या.
पवार साहब, हिंदी में.
सर, आज आपने मतदान किया है यहाँ पे, क्या कहना है सर, लोगों से क्या अपील है और क्या लग रहा है सर, महाराष्ट्र का परिणाम क्या होगा?
क्या करना, दूसरा क्या करना, लोगों ने ये प्रक्रिया में शामिल होने की आवश्यकता है और मुझे पूरा भरोसा है कि महाराष्ट्र के मतदाता भारी संख्या से इसमें शामिल हो जाएंगे, शांति से मतदान हो जाएगा.